व्यवस्था नाही. माणूस तर एक नंबर आहे अनिल देशमुख, पण त्या तरी पुरे कार्यकर्ते लंबे करून टाकते मंदातच. नाही तर त्या माणसाला जोड नाही आहे अनिल देशमुखले.
येऊच नाही देत इतर, इतरपर्यंत येऊच नाही देत.
हा.
काय इथं अगर एखादी कंपनी राहिली किंवा हायवे टच राहिला किंवा काही, तर इथं धंदे वाढवून.
नाही नाही नऊशे काही रुपया.
निवडणूक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जवळ आलेली आहे आणि विधानसभेचे वारे हे सर्वीकडे पसरलेले आहे. सध्या मी काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातील नरखेड या अ, परिसरात आलेलो आहे आणि आम्ही कुठल्याही नेत्याकडे जात नाही, आम्ही कुठल्याही कार्यकर्ते जात नाही, कार्यकर्त्याकडे जात नाही. आम्ही थेट जनतेला प्रश्न विचारतो, काय आहे त्यांच्या मनात, गावच्या कुठल्या समस्या आहे, गावचा का बरं विकास झाला नाही. तर आप- आपण काही गावकऱ्यांसोबत चर्चा करूया. काय नाव आहे तुमचं?
काशीनाथ चौधरी.
नरखेडचे आहे का तुम्ही?
हा.
हो.
मला सांगा, सध्या विधानसभेचे वारे नरखेडमध्ये चालू आहे, काय बोलाल तुम्ही?
का बोलाल म्हणजे याचा विकासच नाही होणार, का बोलात आहे?
याआधी कोण अ, या क्षेत्रातून निवडून गेले होते आमदारमधून?
हा, इथून आमदार म्हणून आणि अनिल देशमुख.
अनिल देशमुख.
अ, गावाचा काही विकास झालेला आहे का?
पंचवीस वर्षापासून
पंचवीस वर्षापासून काही विकास नाही ना.
गावामध्ये काही रोजगार वगैरे काही?
काही नाही.
गरिबाचा काहीच रोजगार नाही, काही नाही, काहीच नाही. इथं एम I D C होती, ते डोंगरगाव चालली गेली, तिथं लूज फॅक्टरी बनली, ते कुणाकडे गेली त्याचा पता नाही.
हे आमच्या मरामाचा हे पडला.
इथं काय कोणत्याच गोष्टीची व्यवस्था आहे नाही, ना कोण्या घरकुलची व्यवस्था नाही, ना कोण्या कायची व्यवस्था नाही. मग काय कोणत्या व्यवस्था करून राहिले आहे?
काय
आता नवीन नवीन चेहरे या निवडणुकीमध्ये उभे आहेत, जसे अ, सलील देशमुख आहे, चरणसिंग ठाकूर आहे, जिचकार आहे आणि राहुल देशमुख आहे. काय वाटतं तुम्हाला, या गावाचा कोण विकास करू शकतात?
आता कोण विकास करू शकते? आता का जो येते ते तसंच होऊन राहिलं. आता कोण विकास करू शकते? आता पाहा पुढं.
हो, तुमची पिढी गेली,
गेलीच ना आमची पिढी. आता ह्या नवीन पिढीसाठी काय करा? इथं शाळा नाही, लंडुरे पोट्टे असे खाली घुमून राहिले, लावर शिणून राहिले.
कुठे लावारी शिंदे दारू प्यावं लागले.
हा, दारू पिणं, खरा खाणं, बहीण गावात हिंडणं, इथं काही सुविधा नाही. इथं कमीत कमी नाही तर हे असं चालू आहे. ह्या पेट्रोल इथं मरामाजवळ एक चौकी तरी पाहिजे.
काही नाही, मरामाचं मंदिर नाही
हे मग ह्या मरामाचं मंदिर जो आहे ते बहीण हे तसंच पडलेलं आहे. किती रोजपासून पडलेलं आहे हे?
पंचवीस वर्षापासून
आता पंचवीस वर्षाहून पडला आहे, फार खसू खसू गेलं इकडे.
म्हणजे तुम्ही पाहू शकता नरखेडमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षातून काहीही व्यवस्था झालेली नाही आणि गाव पूर्ण मागासलेलं आहे.
नाही. हा,
लोक या ठिकाणी अ, आपले अ,
त्रस्त आहे.
रस्ता आहे, मजुरी नाही आहे,
त्रस्त आहे. या गावामध्ये मजुरी नाही असं यांचं म्हणणं आहे. अ, नमस्कार भाऊ, अ, काय नाव आहे तुमचं?
मी सुनील गायधने.
अ, तुम्ही काय करता?
मी शेती.
अ, काय समस्या आहे गावाच्या, विकास का बरं झाला नाही?
काहीच विकास नाही आहे गावाचा, काहीच नाही आहे विकास, काही विकास नाही. पंचवीस वर्ष झाले, आज तीस वर्ष गोरे गोरे मुकडे बे काला काला चष्म्यापासून वोटिंग देऊन राहिलो अनिल बाबू देशमुखला, पण तरी काही नाही, काही खेळ नाही जमून राहिला नरखेडचा, काही नाही.
गावामध्ये एखादी कंपनी वगैरे?
काहीच कंपनी नाही, काहीच नाही.
अनिल बाबूचे कार्यकर्तेच पूर्ण लंबे करून टाकते.
अच्छा, म्हणजे जे कार्यकर्ते ज्यांना पैसे मिळतात ते
हा, बस स्वतःच
बस
स्वतःचे घर भरतात,
बस, हा बस
बस बस बस,
स्वतः बिल्डिंगा बांधतात, घरामध्ये एसी लावतात आणि तेच खुश आहे, बाकी कोणी या गावामध्ये खुश नाही.
बस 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 हा बस बस, बाकी बाकी कोणी काही खुश नाही आहे.
गावांचं लोकांचं म्हणणं आहे की तहसील असून या ठिकाणी शिक्षणाची, आरोग्याची काहीच व्यवस्था नाही.
काही व्यवस्था नाही. माणूस तर एक नंबर आहे अनिल देशमुख, पण त्या तरी पुरे कार्यकर्ते लंबे करून टाकते मंदातच. नाही तर त्या माणसाला जोड नाही आहे अनिल देशमुखले.
येऊच नाही देत इतर, इतरपर्यंत येऊच नाही देत.
हा, आमच्यापर्यंत काहीच नाही येऊ देत.
त्यानंतर अ, गावची शिक्षण व्यवस्था कशी काय आहे?
शिक्षण व्यवस्था काय आहे बस झिरो बजेट आहे. दोन नंबर शाळा बंद पडली नगर परिषदची, बंद पडून दहा पोरं नाही, आठ पोरं नाही आमच्या घरात पोरं नाही मावी शाळेत, पोरं नाही मावी त्या शाळेत. आता बस चालले कॉन्व्हेंट, बॅग घेतली का हे चालले कॉन्व्हेंट टाका, फीस भरा, दहा दहा हजार वीस वीस हजार रुपये फीस भरा लेकरायच्या ना शाळा शिकवा.
आणि अ, नरखेड शहर हे जंक्शन असून या ठिकाणी ट्रेन्स वगैरे काही थांबत नाही, काय बोलाल?
काही ट्रेन नाही, ट्रेन काही ट्रेनसाठी तर कोण्याच मंत्र्यानं हे नाही केलं.
काही नाही.
तर मागं मनोज कोरडेनं हे केलं होतं आपलं आंदोलन गेल्या वर्षी ह्याच महिन्यात, तिथं खूप आम्ही गेलो लय वेळा, पण ते काही आता थांबून राहिल्या दोन तीन ट्रेना.
हां हां हम्म. म्हणजे जवळपास निवडणूक आली की अ, कामं सुरू होतात.
ये तू बोल रे.
बस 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 बस
एखादी ट्रेन चालू चालू करायची असली की रेल्वे स्टेशनवर जायचं, ट्रेन थांबून द्यायची
बस.
बस
आणि इलेक्शन संपलं की मग त्या रेलगाड्या पुन्हा बंद पडतात.
बस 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 ना आता यावेळेस तर नाही पडणार बंद असं वाटत आहे.
आणि अ, गावामध्ये इतकं मोठं बस स्टॉप आहे, बस फेऱ्या वगैरे वाढवायला पाहिजे का?
आता हे- या इथं
कम नाही नाही काही बस फिराय नाही, त्या बस स्टँड जाऊन पाहा ना, कुत्री मुतून राहील त्या बस स्टॉपवर, काही सोय नाही त्या बस स्टॉपवर, अशा रोडवर गाड्या लागते.
काहीच नाही सोय.
बस फेऱ्या वाढवायला पाहिजे का, तुम्हाला काय वाटते?
बस फेऱ्या वाढवल्या पाहिजे, काही थोडीशी जनतेची सुविधा झाली पाहिजे, थोडा जाय आता त्रास नाही झाला पाहिजे.
करायला पाहिजे.
दुनिया कुठं झाली नाही, नरखेड कुठं चाललं,
अरे सरकारी दवाखान्यामध्ये ज्या सोय नाही.
सरकारी दवाखान्यात गेलं काही सोय नाही आहे.
कुठली सोय नाही आहे.
इथं सर्दी खोकला कोणतीच सोय नाही आहे. इथं उलिसं झालं का त्या बहीण काही नाही. का दुखते तू, हात दुखते, पाय दुखते केलं का जेव्हा जर तब्येत जर जास्त असली तर नागपूर गरीब
M B B S M B B S doctor आहे का सरकारी दवाखान्यामध्ये?
काय कोण नाही आहे.
ॲम्ब्युलन्स वगैरे वेळेवर येतात का?
काय व्यवस्थित काय व्यवहार नाही भेटत.
म्हणजे इथे पेशंट मरून जाईल तरी पण ॲम्ब्युलन्स या गावामध्ये पोहोचणार नाही.
हा बस काय
नाही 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 नाही
आता मला सांगा, अ, पंधराशे रुपये देऊ केलेले आहे लाडकी बहीण योजनेबद्दल काय बोला तुम्ही?
लाडक्या बहिणीले भेटून राहिले, याच्यातला काही शक नाही आहे, भेटून राहिले त्याले, पण जे महागाई पहा ना काय वाढून गेली.
त्यातलं काही शक नाही.
बरोबर, सिलेंडर बाराशे झालं,
सिलेंडर अकराशे दहा एक हजार तीस रुपये द्यावा लागते सिलेंडरले.
मग
ते इकडे तेल पाहिजे, सोयाबीन पहा तीन हजारापासून तर सदतीसपर्यंत घेते, भाव नाही.
भाव नाही, हमी भाव ठरवून देतात पण देत नाही.
हा ठरवून पण काही भाव नाही.
हम्म.
कापसाले भाव एकाहत्तर रुपये आहे, एकाहत्तर रुपये बहीण वीस रुपये ना पंधरा रुपये काल एक किलो येताही पडते. सांगा काय कास्तकारी करा तिच्या बाई.
संत्रा मोसमीला भाव नाही, पण लसणाचा भाव पाचशे रुपये होऊन गेला आहे की नाही?
संत्र्याले भाव नाही, बस ते नाव सोडा, काही
गावात काही धंदे नाही आहे.
अरे इथं तहसील इथं तहसील आहे म्हणून आहे पहा, पण पुरे लावर सरकारी दवाखान्या ढोर दवाखान्यामध्ये अपडाऊन करते, कमाई नरखेडात करते, परमेश्वर नागपूरमध्ये खर्च करते.
धंदे नाही आहे, पुरे लावारीस आहे. हा खर्च
तेवढेच खर्च इथं झालं असतं तर पण बिझनेस नसता वाढलं का?
वाढला नसता.
महाविकास आघाडी म्हणतात की आम्ही तीन हजार रुपये देऊ, ते भागेल का सर्वांचा?
तीन हजार कुठं भागते हो? काय तीन हजार नाही पाहिजे, दहा रुपये नाही पाहिजे सरकारचे. बस शेतकऱ्याच्या मालाले भाव द्या म्हणा, एक रुपया नाही पाहिजे, कर्ज माफी नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, तुम्हीच खाऊन घ्या म्हणा सर्व तुमचं, पण आमच्या मालाले भाव द्या, आमच्या आम्हाला रोजगार द्या.
बस हे पाय खाली फिरून राहिले.
आमचे हे कार्यकर्ते पहा पोरं किती उभे आहे, पहा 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 पुरे जवान बोटी उभे आहे.
तर अ, तुम्ही पाहू शकता नरखेडमधील अ, समस्या तुम्ही या ठिकाणी जाणून घेतली आहे. आपण आणखी चर्चा करू काही लोकांसोबत. पण हे म्हणतात की आम्हाला सरकारचे पंधराशे रुपये नको, महायुतीचे तीन हजार रुपये नको, कारण की सिलेंडरचा भाव हा आज बाराशे रुपये पोहोचला आहे. निवडणूक संपल्यानंतर पंधराशे किंवा दोन हजार करू शकतात, काही गॅरंटी नाही. म्हणून इ- इथल्या लोकांचं म्हणणं आहे की यांना तुम्ही रोजगार द्या, गावाने गावामध्ये एक दोन कंपन्या आणा, जेणेकरून इथले शिकले सवरले जे अ, मुलं आहे, जे नागरिक आहे, ज्या महिला आहे, ते याच गावात या ठिकाणी घरच्या भाकरीवर अ, काम करू शकतात, त्यांचा परिवार अ,
काम भाग
हा, काम झालं पाहिजे.
प्रपंच चालवू शकतात. आणखी काही लोकांशी आपण चर्चा करूया. नमस्कार भाऊ. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
राम राम, गौरव राऊत.
तुम्ही इथलेच आहे रहिवासी?
हा.
अ, तुमचा चहा भांडेला आहे, किती वर्षापासून आहे भाऊ?
हा, माझा माझा आठ वर्षापासून.
मला सांगा काय अ, उद्योगधंदे, काय व्यापार काय चालला आहे गावामध्ये सध्या?
व्यापार म्हणजे झिरो बजेट, धंदे ना होत बरोबर, काही नाही. वरतून इथले पोरं आहे, ते पोरं कळमेश्वर, नागपूर तिकडे कंपनीत जाते.
एक हजार तीस किती काय
इथं नाही, इथं अगर एखादी कंपनी राहिली किंवा हायवे टच
काही सुविधा नाही गावामध्ये,
नाही नाही नऊशे काही रुपया
राहिला किंवा काही, तर इथं धंदे वाढन,
आठशे सत्तर
धंदे वाढन
म्हणजे इथे रस्ते नाही बराबर, त्यानंतर म्हणजे इथे कंपनी नाही बनून राहिली.
हा, कंपनी नाही आहे वरतून.
म्हणजे येथील जे निवडून आम- येणारे जे आमदार आहेत त्यांनी आधी या ठिकाणी रस्त्याची सोय केली पाहिजे, जेणेकरून जे कंपनी बांधणारे या ठिकाणी कंपनी बांधतील, इथल्या अ, व्यक्ती मुलांना व्यक्तींना रोजगार मिळेल, नाही का?
हा, रस्त्याची सोय केली पाहिजे. हा, कंपनी. हा, जे पोरं असे घुमत राहते त्याला नाही काही तर कंपनीत जाऊन ड्युटी करून ते कमावू शकते, परिवार पोसू शकत.
पण ह्या इकडे तिच्या बहीण तर पाणी जाते, त्या बहीण तो बहीण नाही कोणा नाल्याची सोय नाही, सोय नाही घराची.
आता मला सांगा, अ, साडेचार वर्षापासून आता जे सरकार सध्या आहे त्यांनी कुठली योजना सुरू केली नाही आणि फक्त सहा महिने अ, इलेक्शनला होते तेव्हा लाडकी बहीण ही योजना चालू केली, यावर तुम्ही काय बोलाल?
नाही, लाडकी बहीणच्या योजना चालू केल्या ठीक आहे म्हणा, तसं काही नाही म्हणा.
लाडकी बहिणी योजना ठीक आहे, चालते, पण त्यानंतर बाकीचं राशन पाणी सगळं महागाई वाढली ना, ते पंधराशे देऊन ना काय होणार आहे? सिलेंडर वाढला आहे.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये काही नवीन चेहरे कोण या गावाचा विकास करू शकतात?
नवीन आता नवीन आल्यानंतर पाहू.
तर तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला मतदान करायला काही तर ठरवलं असेल तुम्ही?
तेवढीच काही सांगता येणाऱ्या वीस तारखेला तसं ठरवलं नाही आहे, पण पाहू कोणाला द्यायचं.
तर अ, तुम्ही पाहू शकता नरखेडमध्ये किती समस्या आहे. आपण अ, आज अ,
पांधन रस्त्याचे कामं नाही आहे. त्यानंतर हे पांधन हे बनवले येईन पांधन असं गटरांग बसते, पैदल ना चालणं बारीकच
अजूनपर्यंत रस्ता बनलेला नाही
नाही
अजूनपर्यंत नाही. संजय भाऊ तरडे यांच्या शेताकडे जाणारा रस्ता आहे आम- आमची अंबाडा पांधन, पैदल ना जाऊ शकत बारीच मध्ये.
नाही नाही नाही.
आणि गावामध्ये रस्त्यावर रस्ते बनवतात.
रस्त्यावर रस्ते बनवते,
हा,
रस्त्यावर रस्त्यावर बनवतो.
टाका बडाल सिमेंट टाका, हे करा ते करा, पण इकडे कास्तकारासाठी काही नाही, कास्तकारासाठी काही नाही.
ते रेतावर रेत
बोला बोला तुम्ही बोला.
म्हणजे नाल्या असल्या तर त्याच खोलते
हो
हा, त्याच नाले.
आणि त्याच बनवते.
त्याच बनवते
हा, पण जिकडे व्यवस्था करायची आहे तिकडे नाही करत. हा, इथली परिस्थिती नाजूक होऊन गेली आहे नरखेडमध्ये.
पुरी नाजूक. त्याच्याच कार्यकर्त्याले ठेके,
नरखेडामध्ये.
हो.
त्याच्याच कार्यकर्त्याले सर्व सर्व बस. इथं कोणी नाही. जेवण पुटे पाहणं तुम्ही पाहून घ्या नजरी पुढं घुमा, तुमचा कॅमेरा दाखवता येईल. पहा जेवण पुरते कसे लंगलंग हिंडते, तरी व्यसना आधी करून टाकले या शासनाने.
बस पैसा देत जाते, पाच हजार लो, दो हजार लो, तीन हजार लो, वोटिंग करो.
हा.
अरे इकडे कामं तर करा काही.
निवडून आले का गेलं, झालं, हरपलं सर.
झालं झालं, हरपले सर्व. मग मेंबर नाही दिसत, मेंबर नाही दिसत या वार्डात.
पाच वर्ष नजरन दिसत नाही, मेंबर नाही दिसत. वार्डातले मेंबर बहीण का हाल आहे तर हे पाहत नाही.
हा, या टाक्यात पाणी नाही यायला पाहत, अर्धे बीचचे पोरं जाते म्हणून टाक्यात पाणी आणते नगर परिषद टँकर.
नाही, नाही, बरोबर आहे.
हे ढोराचा आता टाका आहे हा पूर्ण स- आपला शेतकरी वर्ग या इकडे राहते पूर्ण. काय ढंग आहे, काही ढंग नाही आहे.
तर तुम्ही पाहू शकता नरखेडमध्ये किती समस्या आहे या ठिकाणी. आ- एकदा जर आमदार निवडून आला, त्यांनी जर सभा घेतली, करोडो रुपये एकदा सभेसाठी खर्च करतात, पण या गावचा विकास का बरं करत नाही? या प्रश्नाचं उत्तर अ, या क्षेत्रातून निवडून येणारे आमदार का बरं देत नाही? सभा घेतात, हेलिकॉप्टर नेतात, त्याच्यावर करोडो रुपये खर्च करतात, पण अ, या गावची परिस्थिती आज त्यांना दिसत का बरं आहे नाही?
हा,
आज अ,
हेलिकॉप्टर येऊन राहिलो होता तर पुरे गड्डे बुजवले ना, आता झोपले होते का गड्डे ते?
एखादी सभा असली की हेलिकॉप्टर किंवा त्यांचे गाड्या यायच्या असल्या, त्यांना थोडासा धक्काही लागला नाही पाहिजे म्हणून अ, वेळेवर तुरंत गड्डे बुजवतात.
<laughs>
आणि येथील जनता रोज किती हाल अपेष्टा सहन करतात. त्यांना सायकलवर गाडीवर जावं लागते, रस्ते व्यवस्थित नाही आहे, त्या रस्त्यावर गोटे पडलेले आहे, त्यांना किती त्रास होत असेल हे तुम्हाला अ, आज या नरखेडच्या अ, लोकांच्या ज्या ज्या समस्या आहे आज तुम्ही पाहू शकता. आणि मी या क्षेत्रातील जे काही आमदार अ, यावेळेस निवडून येणार आहे अ, त्यांना एक विनंती करणार आहे की तुम्ही या आधी नरखेडच्या काय स्थानिक समस्या ह्या जाणून घ्या आणि यावेळेस नरखेडचा विकास कसा होणार यावर याकडे तुम्ही अधिक लक्ष दिले पाहिजे.